नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> Maratha समाजाला कुणबी मराठ्याचे दाखले देण्याचं काम सुरू झालेलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे सरकारनं आणि हे लागू करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी भलं मोठं असं मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं. या अगोदर देखील बरीच आंदोलनं केली होती, परंतु ही आंदोलनं करत असताना अनेक अडथळ्यांच्या शर्यती पार करत हे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. 2 सप्टेंबर रोजी जो हैदराबाद गॅजेटचा जीआर काढण्यात आला आणि हा जीआर रद्द करावा म्हणून ओबीसी समाजाच्या नेत्यांची काल बैठक झाली आणि तशी मागणी केलेली आहे की जो जीआर काढलेला आहे हा जीआर रद्द करावा. तसंच ज्या कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे खाडाखोडी केलेले आहेत या देखील याची श्वेतपत्रिका काढावी. खाडाखोड केलेले जे दाखले मिळालेले आहेत ते रद्द करावे. म्हणजे बोगस कुणबी मराठ्यांचे जे दाखले निघालेले आहेत हे सगळे रद्द करण्यात यावे, अशी काहीशी मागणी ओबीसी नेते छगन भुजबळ, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे या सगळ्या नेत्यांची ओबीसी उपसमितीची जी बैठक झाली या बैठकीमध्ये <clears throat> काहीच असंच ठरलं आणि त्यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रावर आंदोलन केली. आंतरवाली सराटीमध्ये अनेक वेळा उपोषण केलं, सरकारने सांगितलं. त्यानंतर बघा, चलो मुंबईचा नारा झाला आणि मुंबईमध्ये साहजिकच हे मराठा आंदोलक पोहोचले. मुंबईमध्ये मराठा आंदोलक पोहोचले आणि त्यानंतर मुंबईमध्ये बघा मोठा गदारोळ झाला. सरकारची बी पंचायत झाली. कोर्टानं झाप झाप झापलं, कोर्टानं बेकायदेशीर आंदोलन ठरवलं आणि त्यानंतर मात्र सरकारला जाग आली आणि सरकारनं लगेचच मनोज जरांगे पाटील यांची मागणी काहीशा प्रमाणामध्ये मान्य केली.
सरकारनं असं सांगितलं की कुणबी मराठा <clears throat> आणि मराठा कुणबी हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की एक नाहीत, वेगवेगळ्या जाती आहेत. परंतु हैदराबाद गॅजेट लागू करा हे प्रामुख्याने मागणी मनोज जरांगे पाटील यांची होती. आता यानंतर हा जो जीआर देण्यात आला त्यावर देखील बराच गदारोळ झाला. तो योगेश केदार म्हणून मराठा समाजाचा समन्वयक होता, त्यानं त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत सरकारनं म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वात जे उपसमिती आहे त्या उपसमितीने जो जीआर दिला हैदराबाद गॅजेटचा <clears throat> त्यावर देखील अनेक शंका कुशंका उपस्थित केल्या. <clears throat> परंतु मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम राहिले की त्यांनी सांगितलं की याच्यातून आपल्याला फायदा होतोय, हळूहळू का होईना पण आपण सगळे मराठे हे कुणबी मराठा होऊ. मग आता ओबीसी नेत्यांचे असं मत आहे की बाबा ह्यांना शैक्षणिक आरक्षण नको आहे, ह्यांना गावगाड्यातलं जे कुणबी मराठ्यांचं जे राजकारण आहे हे राजकारण कुठेतरी संपवायचंय आणि ह्याच्यासाठी ओबीसी मधून हे आरक्षणाची मागणी ही मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलेली आहे. आता सरकार देखील त्या आंदोलनाला म्हणजे मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन झालं हे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव तिथं जमले आणि त्यामुळे सरकारची देखील साहजिकच कोंडी झाली. सरकारनं घाईगडबडीमध्ये 2 सप्टेंबरमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागणी जशी केली होती तसा तो जीआर दिला की म्हणजे बाबा तुमची मागणी मान्य केलेली आहे अशा पद्धतीचा तो जीआर दिला आणि त्यामध्ये हैदराबाद गॅजेटचा उल्लेख की हैदराबाद गॅजेट प्रमाणे सरसकट सगळ्या मराठ्यांना <clears throat> Kunbi Maratha प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्यात जे गाव पातळीवरती समित्या ज्या आहेत त्या समितीने तो निर्णय घ्यायचा आहे असं देखील म्हटलेलं आहे. परंतु कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला चॅलेंजिंग झालेलं आहे. कुठलाही दाखला गाव पातळीच्या समितीनं देता येत नाही. गाव पातळीच्या समिती जर असे दाखले द्यायला लागले तर मग ते सगळा अख्खा देश कुठल्या कुठल्या जातीचा म्हणजे समजा कोणी एससीचं काढन, एसटीचं काढन, कोण आदिवासीचं सर्टिफिकेट काढन. आता हे सगळं झाल्यानंतर मात्र हैदराबाद गॅजेट लागू करायचं ठरल्यानंतर मात्र आता बंजारा समाज देखील उठलेला आहे की आम्हाला सुद्धा एसटीचं आरक्षण द्या, धनगर समाज उठलेला आहे आम्हाला सुद्धा एसटी मध्ये आरक्षण द्या. म्हणजे आरक्षणाचं असं सध्या <clears throat> चित्र निर्माण झालेलं आहे की सगळा समाज कुठल्या ना कुठल्या समाजामध्ये आरक्षण मागायला लागला. आता केंद्र सरकारने एसईबीसीचं 10% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे जो समाज राहिलेला आहे आरक्षणातून त्या सगळ्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत असं झालेलं आहे की देशातल्या सगळ्या जातींना आरक्षण मिळालेलं आहे. तरी देखील मराठा समाजाची प्रमुख मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं. आता मराठा समाज <clears throat> Kunbi Maratha म्हणून पण आरक्षण घेतोय, एसईबीसीतनं आरक्षण घेतोय, मराठा समाजाला दिलेलं ह्याच्यातनं आरक्षण म्हणजे तीन तीन प्रकारे आरक्षण घेतोय असं ओबीसी समाजाचं म्हणणं आहे. त्यातच आता बघा काल ओबीसी समाजाची जी मीटिंग झाली जे ओबीसी समाजासाठी जी उपसमिती नेमलेली आहे, चंद्रशेखर बावनकुळे हे त्याचे अध्यक्ष आहेत. आणि कालची जी मीटिंग झाली ही छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि यामध्ये प्रमुख मागण्या ह्या यांनी सरकारकडे अशा केल्या की 2 सप्टेंबरला जो मनोज जरांगे पाटील यांना जो जीआर दिलेला आहे कुणबी मराठा म्हणून, म्हणजे हैदराबाद गॅजेटचा, तर तो जीआर तात्काळ रद्द करावं, अन्यथा आम्ही ऑक्टोबर महिन्यापासून राज्यव्यापी आंदोलन करू असं ओबीसीनी आता भूमिका घेतलेली आहे. त्यातच ओबीसी समाजानं काय केलेलं आहे, 10 मागण्या सरकार पुढे ठेवलेल्या आहेत. आता 10 मागण्या म्हणजे आता हे ओबीसी विरोधात मराठा हा वाद आता संघर्षाने म्हणजे उफाळून आलेला आहे. आता ही मीटिंग शनिवारी मुख्यमंत्र्यांसोबत यांची पार पडलेली आहे. म्हणजे ही जी ओबीसी समिती जी आहे ही सगळी समितीनं ओबीसी समितीनं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यामध्ये त्यांनी प्रमुख आपल्या 10 मागण्या ठेवलेल्या आहेत. आता त्यामध्ये म्हणजे 10 मागण्या म्हणजे आता कसं त्यांनी म्हटलं की 2 ऑक्टोबरला जे जीआर काढला होता मराठा समाजाच्या ह्याच्याबाबत, तर तो तात्काळ रद्द करण्यात यावा. आणि तो जीआर काढताना विधी व न्याय विभागाची मंजुरी घेतलेली नाही. म्हणजे विधी व न्याय विभाग जो आहे या विभागाची मंजुरी घेणं आवश्यक आहे असं देखील याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यात पुढे जाऊन असंही म्हटलेलं आहे की बाबा ह्याच्यामध्ये खाडाखोड करून, म्हणजे खाडाखोड करून खोटी प्रमाणपत्र तयार केलेली आहेत कुणबी मराठा म्हणून. म्हणजे ज्या नोंदी शोधल्या गेल्या त्या नोंदी शोधत असताना तिथं क असला तरी कुणबी केलं गेलेलं आहे. यामध्ये ओबीसी समाजानं अनेक मागण्या ह्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ठेवलेल्या आहेत. आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रतिज्ञापत्राच्या आधारे देखील दाखला दिला जाऊ नये. तसंच लग्न, आता समजा लग्न झालंय तर त्या लग्न झालेल्या लग्नपत्रिकेचा आधार देखील घेण्यात येऊ नये असं देखील या ओबीसी समितीनं सांगितलेलं आहे. म्हणजे ओबीसी समितीने जे मांडलेलं आहे हे आजवर जे खोटी ओबीसी प्रमाणपत्र निघालेली आहेत त्या सगळ्यांना चाप बसणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस कुणबी नोंदी शोधा म्हणून सांगितलं तेव्हा 58 लाख नोंदी ज्या सापडलेल्या आहेत याच्यातल्या निम्म्या नोंदी ह्या बाद होतील असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. कारण की याच्यामध्ये बऱ्याचशा खाडाखोडी आहेत हे छगन भुजबळ यांनी पुरावेसकट दाखवलेलं आहे. आणि यामुळेच की काय आता <clears throat> पुन्हा एकदा मराठा आणि कुणबी, मराठा आणि ओबीसी हा वाद उफाळून येतोय की काय असं एकंदरीत दिसतंय. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की कोणावरही अन्याय होऊन देणार नाही. मराठा हा एकमेव प्रदेश होता तिथं इंग्रजांची नव्हे तर निजामाचं राज्य होतं.
आणि त्यामुळे तिथल्या नोंदीवर आधारित हैदराबाद गॅजेट ग्राह्य धरले आहे. जो कुणबी आहे त्याच्यावर अन्याय होणार नाही. म्हणजे मराठा जरी असला तरी जो कुणबी आहे त्याच्यावरती अन्याय होणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर <clears throat> या शासन निर्णयामध्ये कायद्याचे पालन तंतोतंत केले जाईल. केवळ लग्न किंवा प्रतिज्ञापत्राच्या आधारे कोणालाही प्रमाणपत्र दिलं जाणार नाही हे देवेंद्र फडणवीसांनी सांगितले. ही भीती निराधार आहे. जात प्रमाणपत्र देणे म्हणजे ते पडताळणी करूनच दिलं जाईल असं देखील फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आता सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते त्यावेळेस काय सांगितलं होतं की सरसकट सगळ्यांना दिलं जाईल कुणबी प्रमाणपत्र, म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या आधारे. परंतु आता सरकारनं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळं हा जीआरच फसवा निघालाय का मग? म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनाच प्रमाणपत्र देणार हे तर पूर्वीच सांगितलेलं होतं की ज्यांचे ज्यांचे प्रमाणपत्र सापडलेले आहेत त्यांना त्यांना आम्ही कुणबी मराठा म्हणून नोंदी देणार आहे, त्यांना प्रमाणपत्र देणार आहे. हा तो जीआर होता, हा पूर्वीचाच होता. ज्या 58 लाख नोंदी शोधलेल्या आहेत त्याच्यामध्येच हे आहे की 58 लाख नोंदी शोधत असताना तेव्हाच असं ठरलं होतं की ज्या ज्या कुणबी मराठ्याच्या नोंदी आहेत, कुणबी म्हणून ज्याची नोंद आहे त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल, परंतु ते प्रमाणपत्र त्याच्या कुठल्या तरी नातेवाईकाला चालणार नाही, हा पहिलंच आहे. परंतु आता पुन्हा जो जीआर देण्यात आला त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की बाबा सरसकट सगळ्यांना मिळणार आहे, परंतु असं काहीही नाही. मुख्यमंत्र्यांनी सगळे हे जाहीर केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की काही अधिकाऱ्यांनी खोटी प्रमाणपत्र दिलेले आहेत, अर्जदारांनी मूळ पुराव्यांवर खाडाखोड केल्याचे छगन भुजबळांनी सांगितलेलं आहे. आणि त्यावर देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे की अधिकाऱ्याने प्रमाणपत्र दिले असेल तर त्या अधिकाऱ्यावर देखील निलंबनाची, सेवेतून बडतर्फीची कारवाई करण्यात येईल. फडणवीस पुढे हे असं म्हणाले आहे की मराठा समाजावर अन्याय होणार नाही आणि ओबीसीवरही अन्याय होणार नाही आणि कोणालाही बोगस सर्टिफिकेट दिलं जाणार नाही. दोन समाजामध्ये होणारा संघर्ष हा टाळण्यासाठी टाळला जाईल, म्हणजे खोटं सर्टिफिकेट देखील दिलं जाणार नाही. <clears throat> म्हणजे काय मुख्यमंत्र्याची म्हणजे कशी भूमिका आहे बघा आता तुम्ही, की ओबीसीचं आरक्षण कमी करणार नाही, मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही, मराठ्यांना तर ह्याच्यामध्ये घेणार नाही. म्हणजे <clears throat> सरकारची जी ही फसवाफसवी ही कशा पद्धतीने हे आपण लक्षात घ्या. म्हणजे सरकार असं बोलतंय तसं बोलतंय काही बोलतंय, म्हणजे सरकारचं काही सांगतंय सरकार. <clears throat> आता या ओबीसी नेत्यांनी 10 तारखेच्या दरम्यान 10 ऑक्टोबरला मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. परंतु फडणवीसांनी जो शब्द दिला आहे, तर तो शब्द दिल्यामुळं <clears throat> कुठंतरी हे जे आंदोलन होतं ते कुठंतरी थांबलंय असं एकंदरीत दिसते. आता त्यांनी महाज्योती जी आहे ओबीसीसाठी, तर त्या महाज्योतीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी द्यायचं ठरवलेलं आहे. महाज्योतीला सुद्धा निधी देऊ असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. जसं लक्ष्मण हाके म्हणत होते की मराठा समाजाला एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी, मग आम्हाला का निधी दिला जात नाही? तर त्याच्यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे की बाबा महाज्योतीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊ. परंतु एकच असं की आता जर ज्याला ज्याला कुणबी मराठा म्हणून जर सर्टिफिकेट मिळाले आणि त्याचं जर सर्टिफिकेट आता रद्द करायचं म्हटलं तर त्याने जो एवढा मोठा भला मोठा असा खर्च केलाय तर त्याचं काय? मग हा जो वाद आहे कुणबी मराठा, हा पुन्हा एकदा वाद निर्माण झालाय का काय असंच एकंदरीत आपल्याला दिसते. आता काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे बोगस सर्टिफिकेट आहेत सगळे रद्द केले जातील, त्याची श्वेतपत्रिका काढली जाईल. म्हणजे किती मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून सर्टिफिकेट मिळालेले आहे त्याची श्वेतपत्रिका काढली जाईल. म्हणजे समजा 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 20 लाख किती मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले हे त्यातून कळल आणि याच्यातून बोगस किती जणांनी घेतलेला आहे हे सुद्धा कळल. तर त्याच्यामुळं होईल असं की पुन्हा मराठा आणि ओबीसीचा वाद संघर्ष हा उपळून येईल, पेटून वाद पेटल पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असं काहीसं चित्र दिसेल आपल्याला. परंतु एवढंच सांगण्याचं खरं आहे की जे योगेश केदार यांनी जे सांगितलं होतं की हा जो सरकारनं जो दिलेला जीआर आहे हा फसवा आहे, तो खराच आहे, म्हणजे फसवा आहे, हेच यातून एकंदरीत सिद्ध होते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.